Hello dear student, good morning to all of you. Welcome to the today's session. Last session जो आहे आपण स्क्वेअरवर घेतला होता, how to find a square. स्क्वेअरचे सर्व प्रकार आपण त्यामध्ये क्लिअर केलेले होते. आजचा जो आपला सेशन आहे that's about cube. तो कुठल्या कुठल्या पद्धती आहे Cube काढण्याच्या त्या आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्णपणे आपण जाणून घेऊया. Cube काढणं कम्पॅरेटिव्हली cube रूट काढण्यापेक्षा थोडंसं कठीण जाते, बऱ्याच विद्यार्थ्यांना यामध्ये डिफिकल्टी जाते. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितला तर तुमचा याच्यामध्ये बिलकुलच डाऊट उरणार नाही आणि तुम्ही Cube जे आहे इझिली काढू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत जुडलेले राहा. तर वेळ न गमावता आपण क्यूबला स्टार्ट करूया. आता यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, लक्षात घ्या की आपल्याला Cube काढण्यासाठी आता मोस्टली आपल्याला जे एक्झाम मध्ये Cube विचारलं जातं ते आहे एक ते शंभर पर्यंत, म्हणजे वन टू हंड्रेड पर्यंतच्या नंबरचेच आपल्याला एक्झाम मध्ये Cube वापरले म्हणजे विचारले जातात. म्हणजे आता आपण जर बघितलं अठ्ठ्याण्णवचा Cube जर बघितला तर मे बी सहा ते सात अंकी किंवा आठ अंकी पर्यंत त्याचा आन्सर येईल, है ना. तर मग आता त्याच्यापेक्षा मोठी जर संख्या विचारली समजा एक्झाम मध्ये तर त्याच्यापेक्षा मोठा आन्सर येण्याचे चान्सेस आहे. तर मोस्ट ऑफ the exam मध्ये शंभर पर्यंतचे Cube विचारले जातात. त्यासाठी आपल्याला जे आहे ऍटलिस्ट नऊ पर्यंतच तसे Cube पाठ पाहिजे. पण एक सजेशन राहील तुम्हाला की आपल्या कमीत कमी वीस पर्यंत तरी Cube काय असायला पाहिजे, पाठ असायला पाहिजे. तर हे Cube तुमच्या समोर आहे. व्हिडिओला समोर जाण्याच्या आधी माझं एक सजेशन राहील, ऍटलिस्ट म्हणजे जे नवीन विद्यार्थी आहे, बेसिक पासून ज्यांना करायचं आहे त्यांनी व्हिडिओला पाच पॉज करून वन टू नाईन पर्यंत जे Cube आहे ते व्यवस्थितरित्या पहिले लर्न करून घ्या आणि नंतरच समोरचा व्हिडिओ बघा. हे माझं सजेशन राहील. नऊ पर्यंत Cube एक वेळा थोडंसं रिवाइज करून घ्या, बघून घ्या नऊ पर्यंत Cube कोणते कोणते आहे. जसं वनचा cube वन होऊन झाला, टूचा Cube एट, थ्रीचा ट्वेंटी सेवन, फोरचा सिक्स्टी फोर, फाईव्हचा वन ट्वेंटी फाईव्ह, सिक्सचा टू वन सिक्स, सेवनचा थ्री फोर्टी थ्री, एटचा फाईव्ह वन टू आणि नाईनचा सेवन टू नाईन. इथपर्यंत तरी आपल्याला Cube आणि cube रूट करायसाठी काय असायला पाहिजे, पाठ असायला पाहिजे. तसं आपल्याला जर वीस पर्यंत पाठ असेल तर आपल्याला नंबर सिरीज, क्वाड्रॅटिक इक्वेशन किंवा अदर ठिकाणी याचं जे आहे उपयोग होऊ शकतो. ठीक आहे, तो वेळ न गमावता आता आपण बघूया क्यूबला की Cube काढायचे कसे. तो यामध्ये दोन तीन प्रकार आहेत. पहिले आपण थोडे शॉर्टकट वाले प्रकार बघूया आणि त्यानंतर मग मी तुम्हाला शेवटी एक मेथड सांगेल ज्याने आपण कुठल्याही संख्येचे जे आहे ते Cube काढू शकतो. ठीक आहे, मग आता नऊ पर्यंत जर आपल्याला पाठ आहे तो आपली जी पहिली समजा ट्रिक आहे ती आहे cube of number we start from one. अशा संख्यांचे Cube ज्यांची सुरुवात कशाने होते, वन नी. तर आपण जसं बोललो एक ते शंभर पर्यंत, तर एक ते शंभर पर्यंत हेच असे नंबर आहे म्हणजे अकरा, बारा, तेरा, एकोणीस पर्यंत ज्यांची सुरुवात कशाने होते, एक ने होते. तर मग अशा संख्यांचे Cube कसे करायचे याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. ठीक आहे, बघा जसं आता फिफ्टीनचा Cube करायचा आहे तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे बघा, फिफ्टीनचा Cube करायचा आहे, इकडे करतो तो वन आणि फाईव्ह म्हणजे ज्या नंबरचा Cube करायचा आहे ती संख्या अशी थोडीशी दूर दूर लिहून घ्यायची. मग आता लिहायचा फाईव्हचा स्क्वेअर, तो फाईव्हचा स्क्वेअर, स्क्वेअर म्हणजे वर्ग, तो फाईव्हचा स्क्वेअर is a twenty five आणि मग लिहायचा फाईव्हचा Cube, तो पाचचा जो Cube आहे तो आहे एकशे पंचवीस. ठीक आहे, तर समजा मी जर म्हणजे या पाचला एक्स कन्सिडर करतो तो twenty five will be x square आणि one twenty five will be एक्सचा cube. म्हणजे हा जो सेकंड नंबर आहे याला जर एक्स घेतलं तर हा एक्सचा स्क्वेअर आणि हा एक्सचा काय झाला Cube. तर हे चार पार्ट झाले आपले, अशा प्रकारे चार पार्ट इथे आखून घ्या. ठीक आहे, आणि मधातल्या दोन नंबरची आपल्याला डबल करायची आहे. जसं पंचवीस ची डबल होणार पन्नास, ठीक आहे, आणि पाचची डबल होणार दहा. फक्त मधातल्या दोन नंबरची करायची आहे, सेकंड आणि थर्ड, फॉर फर्स्ट आणि फोर्थचा काहीच नाही करायचं आहे, जसं आहे तसंच. ठीक आहे, आता पंचवीस आणि पन्नास जे आहे ते पंच्याहत्तर होतील आणि दहा अधिक पाच किती होतील रे पंधरा. ठीक आहे, तर हे झाले आपले चार पार्ट. हा फर्स्ट पार्ट झाला, हा सेकंड पार्ट, थर्ड पार्ट आणि फोर्थ पार्ट. ठीक आहे, यामध्ये लक्षात घ्या यातला जो फर्स्ट पार्ट आहे प्रत्येक पार्ट मधला आपल्याला आन्सर मध्ये युनिट डिजिट पाहिजे आहे फक्त. तो इथला जो आहे तो पाच येणार. ठीक आहे, आता हे उरलेले बारा जे आहे समोरच्या पार्ट मध्ये ऍड करा, तो पाच अधिक दोन सात होऊन जातील आणि हा सात आणि एक आठ, तो इथला सात लिहून घ्या. ठीक आहे, हा आठ समोर ऍड करा, तो पंधरा अधिक आठ किती होऊन जातील तेवीस, तो तेवीस मधला तीन लिहा, हा दोन समोर ऍड करा, तो दोन आणि एक किती होणार रे तीन, म्हणजे आन्सर झाला आपलं थ्री थ्री सेवन फाईव्ह. हा झाला फिफ्टीनचा Cube. हा first part, second part, third आणि फोर्थ. प्रत्येक मधला युनिट डिजिट आपल्याला घ्यायचा आहे. इथला युनिट डिजिट पाच घेतला, बारा समोर ऍड केले एटी सेवन झाले, एटी सेवन मधला सेवन घेतला, एट समोर ऍड केला, पंधरा आणि आठ तेवीस झाले, तेवीस मधला तीन घेतला, मग दोन समोर ऍड केला तर दोन आणि एक किती झाले तीन. Hope you understand. एक आणखी समजून सांगतो तुम्हाला आणि मग बाकी तुम्ही पाच सहा याची काय करायची प्रॅक्टिस करायची. Practice is very important part है ना. हा एकोणीसचा जर सांगतो बघा, वन नाईन, नाईनचा स्क्वेअर is a eighty one आणि नाईनचा cube that is seven twenty nine. ठीक आहे, मग आपले चार पार्ट. ठीक आहे, जास्त मोठं झालं का, एक मिनिट थांब. ठीक, एकोणीसचाच करायचं आपल्याला, मी जसं सांगितलं वन नाईन लिहा, नाईनचा स्क्वेअर is a eighty one आणि नाईनचा cube is a seven twenty nine. ठीक, आणि हे इथेच लागू पडेल हा. म्हणजे हा जो प्रकार आहे स्टार्ट विथ वन वाला नंबरसाठीच लागू पडतो, बाकी नंबरला नाही. तो एटी वनच्या डबल वन सिक्स्टी टू, ऐंशीच्या डबल एकशे साठ, एकच्या डबल दोन आणि नऊच्या डबल किती रे अठरा. तर यांचे ऍडिशन करा, थ्री आठ आणि सात चौदा, एक इकडे, हे झाले दोनशे त्रेचाळीस, अठरा आणि नऊ किती झाले सत्तावीस. मधातल्या दोन नंबरची डबल आणि डबल झाल्यानंतर त्यांची काय लिहून राहिलो आपण addition. So this is first part, second, third आणि फोर्थ. तर यातला किती येणार आहे नाईन, युनिट डिजिट लिहायचा आहे. सेव्हन्टी टू समोर ऍड करा, तो तीन अधिक दोन पाच होतील हे सात आणि चार अकराशे एक, हातचाला एक, दोन आणि एक किती रे तीन, तर तीनशे पंधरा यांची ऍडिशन आलेली आहे. यातला पाच लिहून घ्या, एकतीस ला समोर ऍड करा, तो सात आणि एक आठ, तीन आणि दोन पाच, तर यातला युनिट डिजिट कोण येणार आठ. ठीक आहे, आणि पाच समोर ऍड करा, तो पाच आणि एक किती सहा, म्हणजे आपलं नाईन्टीनचा जो Cube आहे तो किती झाला सिक्स एट फाईव्ह नाईन. ठीक आहे, तो अशा प्रकारे मी हे दोन नंबर तुम्हाला सांगितले, यामधले दोन जर कट केले तर नाही की तर सात आठ आपल्याला प्रॅक्टिससाठी आणखी उरतात, त्याची तेव्हाची तेव्हाच प्रॅक्टिस करून घ्यायची, तरच त्याचा आपल्याला जो आहे उपयोग होऊ शकतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट बघूया आपण काय होतं हे स्टार्ट विथ वन. नेक्स्ट बघूया आपण cube of number with ends at one. पहिला प्रकार होता स्टार्ट ऍट वन, दुसरा प्रकार आहे एंड ऍट वन, ज्याचा शेवट एकने होतो. तो एक पासून तर शंभर पर्यंत असे कोणते नंबर आहे ज्यांचा शेवट एकने होतो? अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, है ना. तो हे पण मागच्या सारखं सेमच आहे. आता मागच्या मध्ये स्टार्ट विथ वन होतो तर एक इकडनं होता, एंड विथ वन आहे तर एक तिकडनं आहे. तेव्हा आता लिहिण्याची सुरुवात पण तिकडनं करायची, तेच करायचं आपल्याला. तो वन आणि थ्री लिहिला, ठीक आहे. थ्रीचा स्क्वेअर किती होतो रे नाईन, मग थ्रीचा Cube किती ट्वेंटी सेवन, म्हणजे three is a x, so this will be x square and here is a x cube. ठीक आहे, तो तीन पार्ट, सॉरी चार पार्ट मगासारखेच, बाकी सर्व काही सेम आहे, फक्त आपण स्टार्ट विथ वन होतो तर इकडनं स्टार्ट करत होतो, एंड विथ वन आहे तर तिकडनं स्टार्ट केला आपण. ठीक आहे, बाकी सर्व सेम. तो तीनचे डबल सहा, नऊचे डबल किती रे अठरा, सहा अधिक तीन नऊ, अठरा नऊ किती रे सत्तावीस. तर मग आता पुन्हा हा फर्स्ट पार्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. ठीक आहे, प्रत्येक पार्ट मधला युनिट डिजिट, तो इथला किती येणार वन, इथला नाईन, तो कॅरी करायला कोणी नाही हा, तो इथला सेवन, मग टू समोर कॅरी केला तो twenty seven plus two is a twenty nine, म्हणजे याचा आन्सर काय झालं two nine seven nine one. ठीक आहे, एकदम इझिली सॉल्व्ह झालेला आहे. हे मागच्यापेक्षा अजून इझी आहे कॅल्क्युलेशनसाठी. ठीक आहे, आता दुसरं समजा मी इथेच करून दिलं तुम्हाला एटी वनचं, तो वन एट, एटचा स्क्वेअर सिक्स्टी फोर आणि एटचा Cube पाचशे बारा. इथे तुमच्या लक्षात येऊ राहिलं असेल की नऊ पर्यंत Cube पार्ट असले म्हणजे आपलं पूर्ण काम इथं होऊन जाते. ठीक आहे, तर मग आठचे डबल सोळा, चौसष्टचे डबल एकशे अठ्ठावीस, सोळा आणि आठ किती रे चोवीस, सोळा अधिक आठ चोवीस आणि आठ आणि चार बाराशे दोन आत्ताला एक, सहा दोन आठ आणि एक नऊ आणि एक एकशे ब्याण्णव. तर मग इथला कोण येणार वन, इथला फोर, हा टू समोर ऍड करा, तो ओनली टू केला तरी चालते, two plus two is a four. हा नाईन्टीन समोर ऍड करा, तो सरळ याला ट्वेंटी कन्सिडर करा आणि याला अकरा, तो एकतीस होऊन जातील म्हणजे पाचशे एकतीस. तो लास्ट वाला आपण डायरेक्ट जरी लिहून टाकलं, कारण या पार्टच्या समोर काही पार्ट नाही आहे, तो एकोणीस अधिक बारा एकतीस आणि पाचशे म्हणजे पाचशे एकतीस आपल्याला सरळ काय करणार आहे जॉईन करणार आहे. तर हे पण दोन एक्झाम्पल मी घेतले तुमचे, बाकी एक्झाम्पल तुम्ही थोडी दोन चार नंबरची प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, विदाऊट प्रॅक्टिस तुम्हाला याचा नो यूज राहील. म्हणजे बघताना खूप चांगलं वाटते, अरे वा हे होऊन गेलं मस्तपैकी, पण याची जर प्रॅक्टिस नाही केली तर एक्झाम मध्ये हे आपल्याला सॉल्व्ह करता येणार नाही. ठीक आहे, चल नेक्स्ट बघूया आपण. तर तिसरा प्रकार आहे आपला क्यूब ऑफ सेम नंबर, सारख्या नंबरचे क्यूब. तो एक पासून तर शंभर पर्यंत सारखे नंबर कोणते आहे? अकरा, बावीस, तेहतीस, चौवेचाळीस है ना, पंचावन्न, सेम नंबर, दोन्ही सेम. ठीक आहे, तर इथं थोडंसं डिफरंट आहे, व्यवस्थित लक्ष दे जा. आता फोरचा क्यूब, फोरचा क्यूब किती आहे रे? Sixty four. तो सिक्स्टी फोर सरळ चार वेळा लिहून घ्या. ठीक आहे, जी संख्या आहे त्यातला एक नंबर म्हणजे चार, आणि चारचा क्यूब, फोरचा क्यूब किती झाला? सिक्स्टी फोर. तो फोर टाइम्स लिहून घ्यायचा. ठीक आहे, आणि मग तेच मगाचा आपला चार पार्ट वाला, तो सिक्स्टी फोरचे डबल वन ट्वेंटी एट, इथे वन ट्वेंटी एट, यांची ऍडिशन आताच आपण बघितली किती होऊन जाते? One ninety two. आणि आता दोन्ही पोर्शन काय राहतात? सेम राहतात. ठीक आहे, आठ चार बावीस दोन आत्ताला एक, सहा दोन आठ एक नऊ आणि हा एक. ठीक आहे, आता इथला किती रे? चार. आता जर बघितलं तर हा सहा दोन आठ, म्हणजे सहा समोर ऍड होणार तर एकशे ब्याण्णव अधिक सहा एकशे अठ्ठ्याण्णव म्हणू शकता, किंवा सहा दोन आठ म्हणू शकता. एकोणीस इकडे ऍड करा, जर कठीण जात असेल तर लिहून घ्या लागल्यास नऊ दोन अकरा, ठीक आहे, नऊ दोन अकरा अकरा, मग इकडे दोनशे अकरा. ठीक आहे, तर एक येऊन जाईल इथे आणि एकवीस समोर काय होऊन जाईल? हा, एकवीस समोर ऍड होऊन जाईल. ठीक आहे, तर हे चार आणि एक पाच आणि हा आठ म्हणजे eighty five. तो answer is a eight five one eight four. ठीक आहे, म्हणजे सेम नंबर असेल तर एका संख्येचा क्यूब करा आणि त्याला चार वेळा लिहून घ्या. स्टार्ट विथ वन असेल तर एकने स्टार्ट करा, एंड विथ वन असेल तर तिकडनं लिहा. ठीक आहे, आता सेवनचा क्यूब बघा, थ्री फोर्टी थ्री. तो थ्री फोर्टी थ्री आपल्याला फोर टाइम्स लिहून घ्यायचा आहे. Three forty three, three forty three, four time याला राईट लिहून घ्या. आता तीनशे त्रेचाळीसचे डबल जे आहे ते सहाशे शहाऐंशी होतील. इथे जर आपण बघितलं सिक्स एटी सिक्स, ठीक आहे, हे सहा आणि तीन नऊ, आठ आणि चार बाराशे दोन आजच्याला एक, सहा आणि तीन नऊ एक दहा, आणि हे पण दहा एकोणतीस जसे आहे तसे. ठीक आहे, कारण दोन्ही पार्ट यातले काय येतात? सेम येतात. थोडंसं डिफिकल्ट जाते क्यूब करणं, पण प्रॅक्टिस ना एव्हरीथिंग is easy होऊ शकते आपल्यासाठी. तर हा आपण थ्री लिहून घेऊ. थर्टी फोर जर याच्यात मी ऍड करतो तर नऊ चार तेरा, एक इकडे हे तीन आणि तीन सहा होऊन जातील. तर यातला पण तीन लिहून घ्या. एकशे सहा समोर ऍड पकडा, नऊ सहा पंधराशे पाच, आजचाला एक, दोन आणि एक तीन आणि हे अकरा, तर यातला किती येणार रे? पाच. आणि मग हे एकशे तेरा, एकशे तेरा समोर टाका, तो तीन आणि तीन सहा, ठीक आहे, चार आणि एक पाच आणि तीन आणि एक किती चार, म्हणजे फोर फाईव्ह, पुन्हा लिहिलं four five six five three three. ठीक. So these are the three types. First type आपण बघितला स्टार्ट विथ वन, सेकंड होता एंड विथ वन आणि थर्ड आपण बघितलेला आहे क्यूब ऑफ सेम नंबर. तर हे तीनच प्रकार याच्यामध्ये आहे ज्याच्यामध्ये शॉर्टकट्स आहे किंवा समजा हा वेगळ्या प्रकारे सॉल्व्ह करता येते. आणि नेक्स्ट जो आहे स्क्वेअर मध्ये आपण बरेचसे प्रकार बघितले होते, क्यूब मध्ये जास्त प्रकार नाही आहे. ठीक आहे, याची पण प्रॅक्टिस करजा. आता नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे क्यूब ऑफ एनी नंबर. म्हणजे आता वेळेवर जर समजा आपल्याला नाही आठवलं स्टार्ट विथ वन होतं, एंड विथ वन होतं किंवा सेम नंबर होतं, तर मग आपल्यासाठी जसं आपण स्क्वेअर मध्ये एक स्क्वेअर ऑफ एनी नंबर साठी फॉर्म्युला बघितला होता a plus b whole square is equals to a square plus twice a b plus b square. तसाच इथं मग आपल्यासाठी समजा क्यूब ऑफ एनी नंबर साठी एक फॉर्म्युला आहे आणि या फॉर्म्युलानुसार कुठल्याही संख्येचा जो आहे आपण क्यूब काय करू शकतो, फाइंड करू शकतो. तर इथे बघा a plus b whole cube, तो फॉर्म्युला आहे a cube three a square b three a b square plus b चा क्यूब. तर मी तुम्हाला सांगेल की समजा हा फॉर्म्युला लक्षात नाही राहिला तरी चालेल, तुम्ही फक्त मी कशा प्रकारे सॉल्व्ह करतो ते बघा. आणि आपल्याला अट एकच आहे की नऊ पर्यंत क्यूब इथं काय पाहिजे, पाठ पाहिजे. आणि सर्वच गोष्टीसाठी मित्रांनो आपल्याला ऍडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन ह्या गोष्टी आपल्याला काय आल्या पाहिजे, फास्टली आल्या पाहिजे. ठीक आहे, हे आपण आपल्या बेसिक क्लासमध्ये पूर्ण घेतच असतो स्टार्टिंग पासून. ठीक आहे, जे आपले विद्यार्थी आहे त्यांना माहीतच आहे. चल, तर आता यामधला आपण नंबर बघूया थर्टी फोर. तर इथे बघा थर्टी फोरचा क्यूब करायचा आहे. आता क्यूब ऑफ एनी नंबर म्हणजे ही जी आता आपण मेथड बघत आहे याच्यात कुठल्याही नंबरचा क्यूब आपण काढू शकतो. इथे काही अट नाही आहे की स्टार्ट विथ वन असायला पाहिजे, एंड विथ वन असायला पाहिजे. कोणतीही संख्या टाका आणि त्याचा क्यूब इथं काय होऊन जाईल, फाइंड होऊन जाईल. ठीक आहे, तो चार पार्टच आहे आपले. हा बघा first part, second part, third आणि फोर्थ. ठीक आहे, असे हे चार पार्टच कन्सिडर करायला तुम्ही इथे चार पार्ट करतो. आता याच्यात ए म्हणजे थ्री आणि बी म्हणजे फोर, म्हणजे जो टेन्थ डिजिट आहे that's a आणि unit digit is a B, म्हणजे फोर is a B. तो फॉर्म्युला विसरून जा, फक्त इथे लक्षात ठेवा. इथे चारचा क्यूब लिहा, चारचा क्यूब आहे चौसष्ट आणि इथे तीनचा क्यूब सत्तावीस, म्हणजे चार पार्ट मधले दोन पार्ट आपले रिमूव्ह झाले सरळ सरळ. याचा क्यूब इथे, याचा क्यूब इथे. ठीक आहे, मग आता काय करायचं आहे बघा, चारचा स्क्वेअर याचा स्क्वेअर करा, चारचा वर्ग सोळा आणि सोळ त्रिक किती रे अठ्ठेचाळीस, बस एवढंच लिहून घ्या. म्हणजे इकडच्याचा स्क्वेअर आणि इकडे मल्टिप्लाय, आणि आता इथे काय तर मग इकडच्याचा स्क्वेअर तीनचा वर्ग नऊ आणि नऊ चौक किती छत्तीस. ठीक आहे, पुन्हा लक्षात घ्या, याचा क्यूब इथे, याचा क्यूब इथे आणि मग मधातले जे दोन पार्ट राहिले त्याच्यासाठी याचा स्क्वेअर गुन्हेला ही संख्या इथे आणि याचा स्क्वेअर गुन्हेला ही संख्या इथे. मग बाकी आता आपला आपण कॅरी करू. ठीक आहे, लक्षात घ्या कसं बाकी काय आहे. अठ्ठेचाळीसच्या डबल शहाण्णव, छत्तीसच्या डबल बहात्तर, हे जे डबल वाला आहे आणि ऍडिशन वाला आहे कंटिन्यू ठेवा.
तो आठ आणि सात चौदा, इकडे नऊ एक दहा आणि चार किती रे चौदा, हे सहा आणि दोन आठ, सात आणि तीन किती दहा. ठीक आहे, मग आता प्रत्येक पार्ट मधला युनिट डिजिट म्हणजे इथले चार, सहा समोर ऍड होतील तो एकशे चौवेचाळीस अधिक सहा एकशे पन्नास, त्यातला झिरो, मग पंधरा इकडे तो एकशे आठ अधिक पंधरा एकशे तेवीस, तो यातला किती रे तीन, मग बारा इकडे तो थर्टी नाईन होऊन जाईल तो. ठीक आहे, तो answer is a three nine three zero four. ठीक आहे, तो स्टार्टिंगला तुम्ही इझी वाले नंबर याच्यानुसार करू शकता. Hope you understand. आता बऱ्याच जणांचा इथं प्रश्न जाते की सर हा थ्री कुठे गेला. ठीक आहे, तर इथं लक्षात घ्या, जेव्हा मी अठ्ठेचाळीसच्या डबल शहाण्णव केले तो शहाण्णव इज अठ्ठेचाळीस प्लस अठ्ठेचाळीस, म्हणजे शहाण्णव मध्ये दोन वेळा अठ्ठेचाळीस आहे की नाही मला सांगा. शहाण्णवला आपण काय म्हणू शकतो, अठ्ठेचाळीस प्लस अठ्ठेचाळीस, हे दोन वेळा अठ्ठेचाळीस आणि हा एक वेळा अठ्ठेचाळीस, तो किती वेळा अठ्ठेचाळीस झाला, तीन वेळा, म्हणजे हा तीन इथं आलेला आहे. किंवा छत्तीसच्या डबल बहात्तर, बहात्तर मध्ये छत्तीस अधिक छत्तीस बहात्तर है ना, तीन वेळा बहात्तर ऑलरेडी काय झालेला आहे, कव्हर झालेला आहे. इथं कसं आहे, छत्तीस त्रिक आपण एकशे आठ कदाचित पटकन करून घेऊ, पण जेव्हा मोठे नंबर येतात त्याचे तीन पट करणं कठीण जाते. तर मग तीच मेथड लक्षात ठेवा की डबल करा आणि ऍड करा. सिंपल वाले जर नंबर असेल तर मग तुम्ही तिथेच तीन पट करून घेतलं तरी चालेल, पण पहिले स्टार्टिंगला अंडरस्टँडिंगसाठी हे तुम्ही करू शकता. जसं आपण आता फिफ्टी थ्रीचं करू एक, ठीक आहे, फिफ्टी थ्रीचा बघा, फिफ्टी थ्रीचा Cube चार पार्ट. ठीक आहे, मग पहिला पार्ट तीनचा Cube किती रे सत्तावीस, पाचचा Cube किती एकशे पंचवीस, मग तीनचा वर्ग करा नऊ, नऊ पाची पंचेचाळीस है ना. मग आता याचा स्क्वेअर पाचचा स्क्वेअर पंचवीस, पंचवीस त्रिक किती रे पंच्याहत्तर. ठीक आहे, तो पुन्हा लक्षात घ्या, याचा Cube इथे, याचा Cube इथे, मग याचा स्क्वेअर तो तीनचा स्क्वेअर नऊ आणि नऊ पाचशे किती पंचेचाळीस, मग याचा स्क्वेअर पाचचा Cube सॉरी पाचचा स्क्वेअर, पाचचा स्क्वेअर पंचवीस आणि पंचवीस त्रिक किती पंच्याहत्तर, मग पंचेचाळीसच्या डबल नव्वद, पंच्याहत्तरच्या डबल दीडशे, यांची ऍडिशन करा, तो this will be one thirty five आणि याचं जर करसाल तुम्ही तर दोनशे पंचवीस होऊन जाईल हा. ठीक आहे, पन्नास हजार टाकला तर दोनशे वरचे पंचवीस, दोनशे पंचवीस, तो इथला किती रे सात, हा दोन अधिक पाच किती सात, मग तेरा इकडे, तो पाच आणि तीन आठ, हा तीन आणि हा दोन, तो यातला आठ लिहून घ्यायचा आहे, तेवीस इकडे ऍड, तो हे पाच आणि तीन आठ, दोन आणि दोन चार आणि एक, तो one four eight eight seven seven. ठीक आहे, हे झालं याचा आन्सर. तर मग आधी तुम्ही काय करा, छोट्या छोट्या नंबरचेच कॅल्क्युलेशन करा. ठीक आहे, म्हणजे पहिले आपल्याला महत्वाचं असतं की आपला जो कॉन्फिडन्स असायला पाहिजे की आपण या मेथडनं जे आहे ते आन्सर काढू शकून राहतो. तर मी तर सजेस्ट करेल तुम्हाला थर्टी टूचा Cube तुम्ही करून बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर फोर्टी टूचा करा, किंवा जसं फिफ्टी थ्री घेतला तर फिफ्टी टूचा करून पहा, त्याच्यानंतर फोर्टी थ्रीचा करून बघा. ठीक आहे, तर असे जे नंबर आहेत म्हणजे पाचच्या बिलोवाले नंबर, कधीही लक्षात घ्या बेसिकच्या कुठल्याही टॉपिकची प्रॅक्टिस करत असताना मल्टिप्लिकेशन असो की काही असो समजा स्क्वेअर वगैरे, तो पाचच्या बिलोवाले नंबर घ्या.
पहिले स्टार्टिंगला पाचच्या बिलोवाले नंबर घ्यायचे. एक वेळा आपल्याला जर समजलं की हे कसं करायचं आहे, जसं गाडी शिकत असताना आपण पहिले स्पीड पेक्षा लक्ष कशावर देतो की आपल्याला गाडी आली पाहिजे, तसंच इथे आहे, पहिले आपल्याला गाडी आली पाहिजे, मग त्याची स्पीडही वाढवता येते आणि कशाही प्रकारे मग आपण गाडी चालवू शकतो आरामात. ठीक आहे, तर पहिले स्टेप्स लक्षात घ्या. आता समजा एक मोठा नंबर आहे तो करूनच देतो तुम्हाला. बघा फोर्टी सेव्हनचा बघूया आपण लास्ट. तो फोर्टी सेव्हनचा Cube करायचा आहे. ठीक आहे, तर जसं मी सांगितलं हा ए आणि हा बी, सातचा Cube तीनशे त्रेचाळीस, चारचा Cube चौसष्ट, है ना. आता सातचा वर्ग एकोणपन्नास गुन्हेला चार करायचे आहे. तर एकोणपन्नास गुन्हेला चार करत असताना एकोणपन्नासला सरळ पन्नास कन्सिडर करायचं आणि पन्नास गुन्हेला चार दोनशे आपण पटकन करू शकतो. दोनशे मधून चार मायनस करा म्हणजे झालं याचं कॅल्क्युलेशन. तर हे होऊन जाईल एकशे शहाण्णव. मग आता नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे रे, तो चारचा वर्ग सोळा आणि सोळी साती करायचे आहे ना, म्हणजे आपल्याला इथं टेबल पण काय पाहिजे, पाठ पाहिजे. ठीक आहे, तो सोळी साती किती होणार आपले एकशे बारा, है ना. सोळी साती किती उराले एकशे बारा. मग आता एकशे शहाण्णवच्या डबल, ठीक आहे, तो एकशे शहाण्णवच्या डबल केल्यापेक्षा काय करायचं, दोनशेच्या डबल करायचं. दोनशे डबल होतात चारशे आणि चारशे मधून आठ मायनस म्हणजे दिसेल बी तीनशे ब्याण्णव आणि एकशे बाराच्या डबल किती होतील दोनशे चोवीस. ठीक आहे, ओके, चलो ते ऍडिशन करून घ्या. सहा दोन आठ, नऊ नऊ अठराशे आठ, हाताला एक, तीन आणि दोन पाच, पाचशे अठ्ठ्याऐंशी, चार आणि दोन सहा, दोन आणि एक तीन, दोन आणि एक तीन. ठीक आहे, तो इथला तीन येऊन जाणार, हे थर्टी फोर घेऊन घ्या याच्या खाली. तो आठ आणि चार बाराशे दोन हाताला एक, आठ आणि चार बाराशे दोन हाताला एक सहा. इथला किती येणार रे, दोन येणार इकडे, बासष्ट इकडे घेऊन घ्या, सहा आणि दोन आठ, सहा आणि तीन नऊ आणि हा तीन, तर यातला किती येणार आठ. तो हे थर्टी नाईन समोर कॅरी करा, तर नऊ चार तेराशे तीन, हाताला एक, सहा आणि तीन नऊ एक किती रे दहा, म्हणजे आन्सर झाला आपलं one zero three eight two three. ठीक आहे, तो अशा प्रकारे जे आहे आपण कुठल्याही संख्येचा जो आहे Cube फाइंड करू शकतो. ठीक आहे, so this is cube of any number. तर नेक्स्ट थोडंसं जे आपल्या बॅचेस सध्या सुरू होत आहे, एक आपले नऊ जूनची बॅच सुरू होत आहे, ज्याच्यात आता लिमिटेड सीट उरलेल्या आहेत, म्हणजे I think पाचच सीट बाकी आहे. तो पटकन तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या जर तुम्हाला आठ ते दहाचा टायमिंग पाहिजे असेल तर. आणि नेक्स्ट बॅच जे आपली सुरू होत आहे that is twenty third of June, तो त्याचा टायमिंग राहणार आहे दहा ते बारा. तर या बॅच तर फुल होत येत आहे, या बॅचचे सुद्धा रजिस्ट्रेशन स्टार्ट आहे. तो वेळ न गमावता पटकन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. आपला क्लास जो आहे ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही प्रकारे आहे, रेकॉर्डेड क्लासेस पण आहे, लाईव्ह क्लासेस पण आहे. क्लासच्या डिटेल्ससाठी तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल नक्कीच तुम्ही कमेंट करा, किंवा कुठल्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ अपेक्षित असेल तर ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. आम्ही नक्कीच प्रयत्न करू की त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर नक्कीच चॅनलसोबत जोडले राहा, म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओ, जे एक्झामचे अपडेट आहे हे सर्व तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thank you.